हॅलो, मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे की विदाऊट फाउंडेशन आपण मेकअप कसं करू शकतो. सो पहिले मी आता हेअर लॉक करून घेणार आहे माझे आणि आपल्याला विदाऊट फाउंडेशन ग्लो कसा आणायचा आज आपण हे बघणार आहोत. ओके, सो फर्स्ट ऑफ तर मी हे पण काढून टाकणार गोल्डचं. खूप केस आहेत त्याच्यात, दिसतंय का तुम्हाला मंगळसूत्रामध्ये? चलो, मी पहिल्यांदा लावणार आहे मी हे लोशन आहे हे. ओके, सो फर्स्ट ऑफ तर मी मस्तपैकी हे लावून घेतलेलं आहे. लिप्सला पण लावायचं जेणेकरून लिप्स पण हायड्रेट राहतील आपले. तर नंतर मी आज लावणार आहे डायरेक्टली मी अप्लाय करणार आहे पावडर आणि माझी हीच फेवरेट आहे, ही ग्रीन टीची आहे आणि मला तीच खूप आवडते. तिला काहीच प्रॉब्लेम होत नाही की मेकअप. चलो, इथे पण लावून घ्यायची नेकवर. बिलकुल ही अशी आहे, जर ही तुम्हाला हवी असेल तर मला तुम्ही नक्की DM करा, मी तुम्हाला डायरेक्ट लिंक सेंड करून देईल. सो आता मी वेअर करणार आहे इयरिंग्स. माझ्याकडे हे 3 आहे आणि याच्यातले मला वाटतं की ही वेअर करावी. सो let's go, बघूया आपण. हे काय झालं.
छान आहे ना? हे बघा. चलो, आपण पावडर लावलेला आहे, that simple. आपण आता मस्त लिपस्टिक लावणार आहे. सो ही मला पर्सनली खूप आवडते, लिप सिरम आहे हे. आपण लॉकच हेअर ठेवणार आहोत.